Good morning. हे बघा इथे आमचं काय चाललंय, आमचा व्ही मोरेने टी व्ही तोडलेला आहे. हा बघा, टिक टिक टिक, पूर्ण टी व्ही. आता नवीन टी व्ही घेणार मोर्या, है ना. हे बघा वैशू, गुड मॉर्निंग.
गुड मॉर्निंग.
तर मित्रांनो नमस्कार नमस्कार, श्री स्वामी समर्थ बोलून तुमचं स्वागत करतो. तर तुम्हाला थंबनेल कळत असेल, आज आपण चाललो आहोत lonavala स्वामी समर्थांच्या मठात. मी आहे, आम्ही तिघं आहोत. इथे वैशूची आई आहे. आज ही आई नाही आहे, ही वैशू आहे. वैशूची आई येते आणि वैशूची बहीण पण आहे, वैशूचे भाऊजी पण आहेत आणि कनिष्का पण आहे. असे तिघंजण आहेत, म्हणजे टोटल आम्ही सात जण आहोत. तर आता चाललो आहे, निघालं. आता हे लोकं येतात, पोचतात, गाडी पण आपली येते. तर आपण टू व्हीलरला जात नाही, आपल्या टू व्हीलरला ह्या आराम देतो आहे आपल्या मधुराणीला. मधुराणी जायचा विचार करत होतो, पण ही नाही बोलते मला. तर नेक्स्ट टाईम पुढच्याला परत एकदा आपण मधुरीला घेऊन स्वामींच्या दर्शनाला जाऊया. तर आता इथून निघ्या, निघायला म्हणजे थोडा निघू आम्ही. आता हे लोकं येतील, मग सगळ्यांची भेट करून देतो. मग आजचा प्रवास बघा आणि स्वामी समर्थांचं दर्शन घ्या. तर मित्रांनो फायनली आम्ही निघालो आणि आपल्याला मंडळी दिसत आहेत. कीर्ती तू दिसले बाजूला, चल. आपले कनिष्का आणि भाऊजी आहेत आणि ते आई आहे. चला तर मित्रांनो आता प्रवास सुरू होईल आपला. आणि आपली गाडी आता बाहेर आहे, तिकडे मोरेला पण भेटलो होतात. आणि आता इकडनं आपण जाणार डायरेक्ट lonavala म्हटल्याप्रमाणे तर दर्शन घेणार आहोत. आणि आपण पहिल्यांदा आम्ही सगळेच मठ बघ, मी पण ते पहिल्यांदाच मठ पाहणार आहे. कारण का जातं आहे तिकडे त्याचं सांगेन तुम्हाला पुढे प्रवासात. चला तर आता ही गाडी आहे. हा विकी, गुड मॉर्निंग. तर हा विकी आहे मित्रांनो, आपण याची गाडी घेतलेली आहे. आणि तू सगळे कुठले पण ऑर्डर हे करतो घेतोस ना, पिकअप वगैरे ड्रॉप वगैरे. तर मित्रांनो तुम्हाला पण कुठे जायचं असेल, गाडी बुक करायची असेल तर याची गाडी बुक करू शकता. आपल्या स्क्रीनवरती याचा नंबर दिलेला आहे. हा विकी, thank you की. किती वाजता उठली जात?
मी उठली चार वाजता.
बा वा माझ्या रोज उठते एवढ्या लवकर का पाहिजे?
फोर ओ क्लॉक. हो, मी झोपतच नाही. मी अडीच वाजता झोपली.
काय बोलते? आम्ही आम्ही नाही, आम्ही मध्ये एकदा फक्त अलार्म तीनचा लावला, बंद केला, परत झोपलो, बंद <laughs> पाच वाजता उठलो. चला आता ही सगळी मंडळी बसलेली आहेत. आणि ही बघा इथे मागे भाऊजी काय, अय मोर्या,
पण बंद आहे ती तरी पण. तरी
चला चला आता आपण पुढे बसूया. दादा चला, शरीर दादा आलेले आहेत.
कोण नाही का?
चला घ्या श्रीचे नाव गणपती बाप्पा मंगलमूर्ती श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
काय करताय?
तर आता मित्रांनो, आम्ही इथं आलो आहोत खालापूरच्या आधी स्टॉप आहे आणि इथे आहे, सॉरी, ते सी एन जीची पूर्ण लाईन लागलेली आहे आणि आता सी एन जीसाठी थांबलो आम्ही. तर सी एन जी भरून आपण निघू पुढे परत एकदा. ते सीटसाठी हावरे असतात ना ते नेता लोक, तसे तुम्ही लोक सीट सगळे डोंगर टेकून बसलेले आहेत. काय जसं
ए, सीट रिकामीच होती. जिथे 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 मिळेल जिथे मिळेल तिकडे आम्ही
ईश्वर. अरे पण ते सीटवर काय आहे की नाही, त्याची काहीतरी इज्जत तरी करा. दो जन बैठ सकते हैं यहाँ, चल घुस घुस के बैठे. <laughs>
सीट के लिए हम कुछ भी कर सकते हैं.
अरे भगवान, अरे वोट मिलना चाहिए, सीट नहीं वोट मिलना चाहिए. तुमचा कोण आहे तरी पक्ष? तुमचा पक्ष कुठला?
आमचा सिक्रेट आहे, सिक्रेट आहे, सांगायचं कसं? मी अपक्ष,
अपक्ष.
ज्याचा कोणी नाही कोणालाही नाही.
यांना वेळ अजून वोटिंग करायला. तुमचा पक्ष कुठला?
सर्व पक्ष, नो पक्ष.
नो पक्ष, नो पक्ष. आमचा पण पक्ष नाही, माणसंच नाही पक्ष करायला आता कुठली चांगली. वैशूची परीक्षा आहे, बेल्ट लावायची. आता वैशू बेल्ट लावते बघा, लागतं का बघा. लागला, परीक्षेत पास झालेली आहे. तोंड दाखव.
पोपट कोणाचं झालं?
हो
कोणाचं झालं?
बेल्ट लावल्यात, परीक्षा पास झालेली आहे. पहिली कसा लावायचा आम्हाला विचारलं. अरे तुम लोग क्या चल रहा है तुम दोनों का?
एक गाना सुन रहा है, एक गेम की एपिसोड देख रहा है.
काय माझ्याकडे
मोबाईल नाही आहे, तू पण गाणं ऐकतोय.
गाणी ऐकताय? हां. हजार भट्टी आम्ही पण इथे मस्त उपमा केलेला आहे. डोसा, डोसा ते तुम्ही तिघं पण डोसे. काय व्हरायटी मागवायची ना कधी मस्तपैकी ते.
ते पण डोसा खा.
आणि तिकडे पलीकडे बसले आहेत ते लोक फ्रेंच फ्राईजवाले आहेत आणि आम्ही उत्तप्पावाले. इथे विकी माझ्यावर आणि मी. तर मित्रांनो या नाश्ता करायला.
वा, ओके. अच्छा, तर मित्रांनो आपण lonavala पोचलेलो आहे आणि स्वामी समर्थाचं मठ आपल्या बाजूलाच आहे. इथे आपली गाडी पार्क जाते आणि एक मठ आहे, तर तुम्हाला जाऊन दाखवतो. आणि दुसरं तिकडे एक आहे, म्हणजे दोन मठ आहेत पण दोघांचे संस्थापक वेगवेगळे आहेत काहीतरी. तर हे स्वामी समर्थ परिवार आणि इथे पु प पु मुकुंद नानासाहेब म्हणजे महेश्वर करंदीकरांचं आहे. तर इथे जी आहे ती उभी मूर्ती आहे स्वामींची आणि तिकडे जे पहिलं मठ आहे तो तिथे आहे आणि तिथे बैठी मूर्ती आहे जी आई बोलते. आता आपण तिकडे चाललो आहे, आई आपल्या तिकडे घेऊन चालले. तर आता आपण त्या गेटने जाऊया पहिलं तिथे. काय केलं ते मोरे तू
कॅनला पिचकवला.
मन कैसा रहा फिर सफर?
मस्त.
मज़ा आया? तुम लोग गाड़ी के पीछे ही बैठे, फिर कोई मज़ा नहीं आया तुम लोग को.
गाडीमध्ये मजा आला.
हां चला, काय करते,
ते तिकडे आहे काहीतरी ते.
माझी पहिली पण नारळ रे.
काय बघताय, बघून येऊ का? श्री स्वामी दत्त अधिष्ठान. तर मित्रांनो आपण इथे आलो आणि इथे जिथे मी बोललो तिथे बैठी मूर्ती आहे म्हणजे स्वामींची, तर ती इथे आहे. आणि हा आतला एक परिसर आहे. इथे इथे सेवाधाम पण दिसते आपल्याला. आणि इथून आतल्या आपण गाण्यात आपली मंडळी सगळे आतमध्ये गेली.
कस्तुरी तिलकं ललाट पटले नासागरे परिवेशते लावतेजा जयतेजा येषामिंदी वराच्याम उद्यास जनार्दन विनायक गुरुभानु ब्रह्मा विष्णू महेश्वराय सरस्वती पणम्याधो सर्व कार्य सिद्ध्याला घ्या ना. हात जोडा. केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः. तुम्ही घ्या, सोडून द्या, तुम्ही म्हणजे सोडायचं, सोड पाणी घ्या. केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः. सोड पाणी सोड. देवाय नमः, घे. केशवाय नमः, आसमान, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः. सोड पाणी खाली. देवादेवतांना नमस्कार आम्ही. तांदूळ हातामध्ये म्हणा गौरीपुत्र गणपती गजानना तथाच देवदेवता दत्तात्रेय अवधूताय स्वामी समर्थ भैरी भवानी माता तुमच्या नावाचं स्मरण व्हावं याकरता आज वैशाख महिन्यात कृष्ण पक्षामध्ये संकष्टी चतुर्थीला तुमच्यावर अभिषेक पूजन ब्राह्मणाकडून केलेले आहे.
गौरीपुत्र गणपती गजानन तथा देवदेवता दत्तात्रेय अवधूताय स्वामी भवानी भैरी भवानी माता तुमच्या नावाचं स्मरण व्हावं याकरता आज वैशाख महिन्यात कृष्ण पक्षामध्ये संकष्टी चतुर्थीला तुमच्यावर अभिषेक पूजन ब्राह्मणाकडून केलेले आहे.
अभिषेक करताना आमच्या हातून कळत न कळत चूक भूल झाली असेल तर त्याचे आम्हाला क्षमा करा.
अभिषेक करताना आमच्या हातून कळत नकळत चूक भूल झाली असेल त्याचे आम्हाला क्षमा करा.
माझ्या मुलाबाळांना कुटुंबांना सुख शांती लाभू द्या.
माझ्या मुलाबाळांना कुटुंबाला सुख शांती लाभू द्या.
माझ्या सर्व कार्यात यश लाभू द्या, कीर्ती लाभू द्या.
माझ्या माझ्या सर्व कार्यात यश लाभू द्या, कीर्ती लाभू द्या.
माझ्या मुलाबाळांच्या अभ्यासामध्ये विद्यामध्ये यश लाभू द्या, कीर्ती लाभू द्या.
माझ्या माझ्या मुलांच्या अभ्यासामध्ये विद्यामध्ये यश लाभू द्या, कीर्ती लाभू द्या.
माझ्या नोकरी व्यवसाय धंद्यामध्ये रोजगारामध्ये प्रावीण्य मिळू द्या.
माझ्या नोकरी व्यवसाय धंद्यामध्ये रोजगारामध्ये प्रावीण्य मिळू द्या.
एवढीच गौरीपुत्र गणपती गजानना स्वामी समर्थ देवता भैरी भवानी माता तुमच्या चरणाची प्रार्थना करतो.
एवढी गौरीपुत्र गणपती गजानना स्वामी समर्थ देवता भैरी भवानी माता तुमच्या चरणाशी प्रार्थना करतो.
अक्षतम समर्पयामी. तुम्ही नैवेद्य आणा, इथे आणा. तुम्ही नैवेद्य आणला नारळाला पुसून घ्यायचं. म्हणायचं मम आत्मना वृत्ती पुराणोक्त सकल फल जय यश विद्या आयु आरोग्य ऐश्वर्य सर्व इच्छित मनोकामना प्रीत्यर्थ प्रीत्यर्थम दत्तावताराय स्वामी समर्थ देवता अभिषेक पूजन करीचे.
मम आत्मा बुद्धी पुराण सकल फल जय यश विद्या आयु आरोग्य ऐश्वर्य सर्व इच्छित मनोकामना सिद्ध्यर्थ दत्तावतार स्वामी देवता अभिषेक पूजन.
अक्षता व्हायचं ना, अक्षता काय आहे फुलं आहे ना. देव तत्वा सवेतो पसवे बाहुभ्या तुराकत्वं ब्रह्मा विष्णू महेश्वराय वासुदेव जगन्नाथ सदा
पूजेदान कुठे?
देवदेवता व्याधी विनाश गायत्री माता विनोगा ओम भू भूर्भुवस्व घाला कपाळाय देवता हे चूल घ्या.
पूजेदान कुठे? पण नारळ इथे कोण त्यांनी नारळ
चुलावर चुलीवर अवधूत चिंतन गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त. पाणी घाला त्यांना, एकवीसा पाणी घाला. देवा सत्वा सवेतो पसवे पावभ्या उष्णम हस्तभ्या मग्नम तेजाता पुरातत्वम ब्रह्मा विष्णू महेश्वराय राहु केतुच तर्पिता देव दानव गंधर्व यक्ष राक्षस अस्त्राणि सर्वं वस्त्राणि राजान वाहनानि औषधानि रत्नानि तदित कृष्णपिंगाच चौथे गजवग्रते पाचवे श्री लंबोदर सहावे विकटनावते सातवे विघ्नराजेंद्र आठवे धूम्रवर्णते नववे श्री भालचंद्र दहावे श्री विनायक अकरावे श्री गणपती बारावे श्री गजानन देवनावे मिळेल गती जपता गणपती स्तोत्र सहा मासांत फळ एक वर्ष पूर्ण होता मिळेल सिद्धीन संशय नारदानी रचिलेले झाले संपूर्ण श्रीधराने मराठीत पटण्या अनुनव अनुवदले.
मोऱ्या पैसे दोन खाली.
ओम गं गणपते नमः. ओम गं गणपते नमः. आला अक्षरदेवतान्मा अक्षरा व्हायच्या फुलपुष्पम समर्पयामि. फुल व्हायचं फुल नारिके फलमायमा ब्राह्मण देवतान्मा नमस्करोमि नमस्करोमि. फुल व्हायचं आला उद्बत्ती वाळ उद्बत्ती म्हणा. गौरीपुत्र गणपती गजानना गजानन लक्ष्मी कुलदेवता म्हणा.
गौरीपुत्र गणपती गजानन गजानन लक्ष्मी कुलदेवता मनोभावनेने भक्तिभावाने संकष्टी चतुर्थीला तुमच्यावर ब्राह्मणाकडून अभिषेक पूजन केलेले आहे, ते मान्य करून घ्या आणि आम्हा सर्वांना चांगला आशीर्वाद द्या.
मनोभावनेने भक्तिभावाने संकष्टी चतुर्थीला तुमच्यावर ब्राह्मणाकडून अभिषेक पूजन केलेले आहे, तो मान्य करून घ्या आणि आम्हा सर्वांना चांगला आशीर्वाद द्या. एवढीच गौरीपुत्र तथाच स्वामी समर्थ देवता दत्त महाराज म्हणजे भैरी भवानी माता नाही गजा गजानन लक्ष्मी माता म्हणा.
एवढीच गौरीपुत्र तथा स्वामी समर्थ देवता संत महाराज जय भवानी माता गजानन लक्ष्मी माता
गजानन लक्ष्मी माता तुमच्या चरणाशी प्रार्थना करतो.
गजानन लक्ष्मी माता तुमच्या चरणाशी प्रार्थना करतो.
गणपती बाप्पा हो.
हो.
दक्षिणाय तुम्ही ठेवा, ते नारळ ठेवा तिथे मध्ये. देवा चालवा दे हरि ओम नमस्ते गणपती देवा. तमेवं प्रत्यक्षं तत्त्वमसि, तमेवं केवलं कर्तासि, तमेवं केवलं धर्तासि, तमेवं केवलम् अर्थासि, तमेव सर्वं खलुदं ब्रह्मासि. त्वं साक्षात् आत्मविद्यं तत्त्वमस्मि वचमस्मि. अवस्वाम अववक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवदातारम् अवाञ्चानं शिष्यम् अवपरिशक्तारम्. कुंकवा गणपती गजाननाला हळद नाही, कुंकू कुंकू अक्षदा अक्षदा गणपती बाप्पाला अक्षदा व्हायच्या फुल तिला गणपती बाप्पाला उत्पत्ती वाळा धूपादीपं समर्पयामि. गणपती बाप्पा धूपारती उपासेता देवा देवता नमः. गणपती बाप्पांना चूक झाली तर मग क्षमा करा. आमच्या कुटुंबाला सुख शांती लाभू द्या. आमच्या मुलाबाळांच्या शिक्षणामध्ये. माझं नाव प्रशांत जोशी, मी राहणार बोरिवली, बोरिवली क्वार्टर नंबर एक. या मठामध्ये मी आल्यापासून मला अनुभव आलेला आहे. या अनुभव तुम्हाला सांगत आहे की मी एकदा ट्रेनमधून जात असताना माझा पाय ट्रॅकमध्ये आलेला, हे ट्रॅकमध्ये आलेला, तो ट्रॅकमध्ये फ फसला गेला होता. आम्ही जात होतो पालघरला. त्या पालघरच्या कोर्टामध्ये आमची केस होती. केस म्हणते मग ते बायका घाबरायला लागल्या. घाबरायला लागल्या. मग मी स्वामींचं माझ्या माझ्या भावांचं लक्ष गेलं. माझ्या भावाने मला ओढून घेतलं. त्या विरार म्हणजे ही गाडी होती ती चर्चगेटची गाडी येत होती विरार गाडीहून आणि माझा दोन मिनटाचा अंतर होता आणि त्या अंतरानं माझा जीव स्वामीने वाचवला. आणि दुसरा असं मला आम्ही केस पण जिंकलो आणि पुन्हा आम्हाला अनुभव आले. असे बहुतेक खूप अनुभव आलेले मला. त्यांना काही काही लोकांना मुलं होती, त्यांना मुलं झाली. माझ्या मंत्रावरून त्यांना सांगितलं, त्यांना उपदेश केल्याबद्दल त्यांना काही अडचण अडचणीत मात केली, त्यांना मा संकटात मुक्त केली. त्या मंत्राने, तारक मंत्राने, हा मंत्र आणि माला मंत्र, त्यामुळे सगळ्यांना अनुभव आला. या तीन महिन्यांच्या आतमध्ये हा माला मंत्र मारल्याने आपली सर्व इच्छा पूर्ण होते.
अच्छा. आणि हे मठ किती वर्ष जुनं आहे, म्हणजे स्थापना काय झाली याची?
हे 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 सोळा वर्ष सोळा वर्ष आली.
सोळा वर्षापासून आहे.
हां, सोळा वर्ष आली म्हणजे समजा ना, यामध्ये चोवीस वर्ष आहे, सॉरी. हे टिकम दादा म्हणून आहे ना, हां नाही ट्रस्टी आहे ते.
त्याच तिथले? हां.
टिकम आहे, पुन्हा कोरगावकर साहेब आहे, हे सर्व हे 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 ट्रस्टी आहे.
अच्छा.
इथे या मठात सोळा वर्ष आलेले. हां, या सोळा सोळा वर्ष आली.
ह्याला किती सोळा जास्त असेल ना?
हां, ऐका, दोन हजार आठला बांधलं, दोन हजार आठला दोन हजार आठला बघ इथे दिलं आहे ना, हे म्हणजे सोळा वर्ष हे चालू आहे, हे सोळा वर्ष चालू आहे, कळलं.
अच्छा. ओके ओके ओके, धन्यवाद. अच्छा, चला तर मित्रांनो, आमचं सगळ्यांचं दर्शन झालेलं आहे छान छान आणि मस्त गुरुजींनी आमच्याकडनं अभिषेक करून घेतलेला आहे.
काय झालं, जाऊन ये आपण पहिले तिकडे.
मला कसं वाटलं तुला? मस्त वाटलं. <laughs> तुला तुझा अनुभव कसा आहे, कसं वाटलं?
मला खूप छान वाटलं. कधीपासून इच्छा होती मला यायची, आज पूर्ण झाली.
येस. आणि तुम्ही तिघही एकत्र आलात आणि अभिषेक करून घेतला एक चांगला चांगल्या दिवशी.
हां, करून घेतला. हां,
ते एक म्हणजे भाग्यच म्हणायचं आपलं <laughs> की चांगल्या दिवशी आपल्या इथे मठात आपला एक चांगला अभिषेक झालेला आहे.
भाग्य म्हणायचं.
तर आता मित्रांनो, बा स्वामींना आपण इथून नमस्कार करतो आणि आपण दुसऱ्या मठात तिकडून निघणार आहोत. तर हे इथलं मठ आहे, ते एकदा फिरून घेऊया. तुम्हाला आपण इथलं वरचं अन्नछत्र आहे तेही दाखवतो आणि इथला परिसर. तुळस आहे आणि ही कृष्ण तुळस, म्हणजे आता वैष्णव मला सांगितलं कृष्ण तुळस म्हणजे इथे जी पानाशी काळी फळ असतात ना आणि ते डेटबीट, ही कृष्ण तुळस. तर हे आहे अन्नछत्र आणि इथे जो प्रसाद वगैरे केला जातो त्या इथे ह्या जागे. तर हे दिसतंय तुम्हाला, म्हणजे एक प्रकारे किचन आहे. यांच्यामुळे यांच्यामुळे आम्ही इथे आलो. धन्यवाद.
धन्यवाद.
यस, यांच्यामुळे आमचं हे दर्शन घडलेलं आहे. स्वामींच्या मठात आम्ही इथे आलेलो आहोत. का कशा पद्धतीने मंदिर इथे उभं झालेलं त्या पद्धती त्यावेळेला?
तेव्हा काही नाही, ओपन जागा होती. आम्ही नुकतेच सगळे एकत्र आलो होतो.
हां.
त्याच्या अगोदर आम्ही स्वामी परिवारात सगळे होतो.
अच्छा.
आता जे ठाण्याचे स्वामी परिवार आहे संस्था, त्याच्यात आम्ही निगडीत होतो आणि तिथे आम्ही पंचवीस वर्ष सेवा कार्य केले.
हम्म, हम्म. पंचवीस वर्ष.
हां.
अरे वा, मला ऐकलं म्हणजे मी मी स्वतः यायला की एवढा वेळ माणसं म्हणजे देवाधर्मासाठी येतो आणि आजकाल सगळेजण बिझी असतो, काम काम आणि हे सगळं फॅमिली आणि या गोष्टी.
हां. हां, विजय.